मंगळवेढा नगर परिषदेच्या अनुषंगानं आज मंगळमध्ये आज आपण आलेलो आहे. भाजपच्या उमेदवार सौ सुप्रिया जगताप हे आज आपल्या सोबत आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
सध्या तुम्ही आज प्रचार अगदी अंतिम टप्प्यात आलाय. सध्या तुम्ही जनतेमध्ये जात आहे, काय प्रतिसाद आहे, काय समस्या आहे जनतेच्या?
अ, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महायुतीच्या अ, सर्वसाधारण महिला नगराध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे आणि अंतिम टप्प्यातला प्रचार म्हणजे या ठिकाणी सर्व जनतेशी माझा स- संपर्क होत आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये मी फिरत असताना सर्व जनता माझ्या पाठीशी उभी आहे.
हम्म. ज्या वेळेस तुम्ही जनतेमध्ये जात असाल त्यावेळेस ही निवडणूक बघितलं तर शहरामधली लाईट असेल, गटर असेल, पाणी असेल या संदर्भात असते. ह्या मूलभूत सुविधा कुठं तर मंगळवेढकरांना कुठं कमी पडते ते का, ते तुम्हाला महिलांनी काही सांगितले ते का?
हो, नक्की. या ज्या मूलभूत समस्या ज्या दिसल्या, रस्ते असेल, अ, पाणी असेल किंवा अ, ब- गटारी असते, तर या बाबतीमध्ये अ, सर्व म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरापुढच्या ज्या समस्या दिसून आल्या त्या त्यांनी आमच्या पुढे मांडल्या आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांना एक आव्हान दिलं की नगराध्यक्ष पदासाठी जर तुम्ही निवडून देत असाल तर नक्की आपण सगळ्या तुमच्या ज्या मूलभूत स- अ, समस्या आहेत त्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
जर तुम्ही नगराध्यक्ष पदावर जर विराजमान झाला तर तुम्ही मंगळवेढाकरांसाठी काय तुमचं व्हिजन असेल?
मंगळवेढ्यामध्ये सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा महिलांचं सक्षमीकरण हा माझा पहिला विजन आहे. त्यानंतर अ, आपली अ, संतांची भूमी आहे आणि अ, महात्मा बसवेश्वर आणि संत चोखामेळा यांचं स्मारक उभं करण्यासाठी, तसं संत सृष्टी निर्माण करण्यासाठी असा माझा प्रयत्न असणार आहे की एक मंगळवेढा पर्यटन क्षेत्र कसं होईल यासाठी प्रयत्न असणार आहे. त्यानंतर चोवीस तास पिण्याचं पाणी कसं सर्वांना उपलब्ध होईल आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजचा एक मोठा महत्वाचा प्रश्न अ, या ठिकाणी मी मांडणार आहे. अ, त्यानंतर युवकांसाठी पण माझा प्रयत्न असणार आहे की त्यांना अ, उद्योग कशा पद्धतीने अ, प्रशिक्षण देण्यात येणार आणि त्यानुसार त्यांना एक अ, हाताला काम मिळवून द्यायचं आहे.
ज्यावेळेस आम्ही मंगळवेढ्यामध्ये ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून फिरत होतो त्यावेळेस काही नागरिकांनी असं सांगितलं की आम्हाला एक दिसाड पाणी येते, पाण्यासंदर्भात तुम्ही काय उपाययोजना करणार आहेत का?
अ, एक दिवसाआड जे पाणी येत आहे त्यासाठी रोज कसं पाणी नागरिकांना उपलब्ध होईल प्रत्येकाच्या घरोघरी, म्हणजे काही जणांच्या घरी नळ पोचलेला नाही, त्या प्रत्येक घर ना घर अ, नळ पोहोचेल यासाठी खूप मोठा प्रयत्न असणार.
दुसरा माझा एक अगदी शेवटचा प्रश्न आहे ताई, सध्या ज्यावेळेस तुम्ही दामाजी चौकामध्ये समोर इंग्लिश स्कूल असेल त्यावेळी ज्यावेळी शाळा सुटते त्यावेळी त्या ठिकाणी अगदी ट्रॉफिक अगदी भयंकर असतं, त्यावेळी अपघात होण्याची शक्यता असते.
हा. हम्म. हो हो.
त्यासाठी तिथं अगदी तुमची पोलीस यंत्रणा असेल किंवा सिग्नल असतील, व ह्यासाठी तुमचे एक नगराध्यक्ष पदावर परत तुम्ही मी सातत्यानं तेच प्रश्न विचारतोय की तुम्ही त्यासाठी काय करणार आहे?
अ, आता लहान मुलांच्या जीवनाचा प्रश्न आहे.
हा प्रश्न हा प्रश्न केवळ समजा मंगळवेढकरांना पडलेला आहे, तो प्रश्न कुठं आम्हाला तुम्ही सोडवताना बघायला मिळेल का?
हा. हा, हो, नक्की मिळणार की.
हम्म.
आता लहान मुलांचा हा प्रश्न अ, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे, त्यामुळं स्पीड ब्रेकर आणि सिग्नल एक नवीन आपण जसं सिटी ठिकाणी बघतो तसं सिस्टमॅटिकपणे जर सगळी वाहनं गेली, एस टी स्टँड पण जवळ आहे आणि त्या चौकामध्ये मेन चौक असल्यामुळं खूप गर्दी असते आणि त्यासाठी स्पीड ब्रेकर किंवा एक अ, ह्याच्या पोल ट्रॅफिक पोलीसच्या माध्यमातून हे कसं अ, शिस्तीत सगळे वाहन जातील यासाठी प्रयत्न करणार.
हम्म. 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 आता मंगळवेढा आणि पंढरपूर अगदी नजीक आहे. ज्यावेळेस पंढरपूरला चार वाऱ्या असतात त्यावेळेस हजारो भाविक पंढरपूरला येतात. पंढरपूरला आल्यानंतर संत दामाजी पंतांच्या दर्शनाला येतात, पण भाविकांची कुठेतरी खंत आहे की मंगळवेढा जसं आहे तसंच आहे.
हम्म. हा.
वीस दहा वर्ष झाले इथं संतांची भूमी आहे, दामाजी पंतांचं मंदिर असेल किंवा तुमचं मंगळवेढा शहर असेल, त्यात काही सुधारणा होईल का?
आता माझं तर मेन विजन काय असणार आहे, स्वच्छ मंगळवेढा आणि सुंदर मंगळवेढा कसा होईल.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपल्या इथं एकादशीच्या निमित्ताने जेवढे भाविक येतात, आता सध्या आपण अ, आमदार साहेबांच्या अ, माध्यमातून एक अ, प्र- मोठं असं दामाजीचं मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि त्या ठिकाणी भव्य असं मंदिर केल्यामुळं ना- जे काही भाविक असतील त्यांची गैरसोय होणार नाही या दृष्टिकोनातनं मग स्वच्छ ते शौचालयाच्या किंवा विकासाच्या दृष्टिकोनातनं माझे प्रयत्न असणार आहे की अ, स्वच्छ पाणी आलेल्या भाविकांना कसं मिळेल किंवा त्यांची शौचालयाची सोय कशी होईल, त्यांना महाप्रसादाचा लाभ कसा मंगळवेढ्यातनं मिळेल, या सगळ्या गोष्टींचा मी विचार करणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अगदी ताई, अगदी शेवटचा प्रश्न आहे. समोरील उमेदवार अगदी अवताडे कुटुंबातून येतात आणि आमदार साहेब तुमच्या सोबत आहे, समोरील कुठं तर तुम्हाला भीती वाटते का त्या उमेदवारांची?
हं. हा. नाही नाही, आता केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे, मंगळवेढ्यातले आपले आमदार साहेब सुद्धा भाजपचेच आहेत, त्यामुळं समोरच्या बद्दल काहीच आव्हान वाटत नाही की त्यांचे माझ्या पाठीशी खंबीरपणे साथ आहे आणि त्यामुळं आपला भाजपचाच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार होईल आणि तीन तारखेला नक्कीच आपला गुलाल असेल विजयाचा.
ह्या होत्या नगराध्यक्ष पदाच्या सुप्रियाताई जगताप. यांनी अगदी विश्वासानं सांगतात की तीन तारखेला गुलाल आमचा आहे आणि आमच्या मंगळवेढकरांसाठी जर त्यांनी व्हिजन आपल्या मंगळवेढा माझावरती हे, अम, सांगितलेलं आहे. तुर्तास आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. ताई, तुम्हाला आमच्या खूप मंगळवेढा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.